नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भाजपा वैद्यकीय आघाडी कल्याण पश्चिम त्रिवेणी मॅजेस्ट्रा व मंगलाप्रस्थ सोसायटीतर्फे केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्रिवेणी मॅजेस्ट्रा डॉन बॉस्को शाळेजवळ, आधारवाडी जेलजवळ, कल्याण येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांना सर्व तपासण्या मोफत ठेवण्यात आल्या होत्या. यात full body scanner, E C G, R B S, B P, नसची तपासणी, मनोविकार तज्ज्ञ, काउन्सलिंग, मोफत डोळ्यांच्या तपासण्या, मोतीबिंदू, रेटिना तपासणी, एन्जिओथेरपी, नाक, कान, घसा तपासणी, रक्त तपासणी, R B S, uric acid, C B C, बेरोजगार तरुणांना रोजगार मार्गदर्शन व नोंदणी यावेळी करण्यात आली. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही यावेळी करण्यात आले होते. कार्यक्रमास भाजपा कल्याण मंडळ अध्यक्ष वरुण पाटील, कोनगावचे सरपंच रेखा पाटील, रेणुका ठाकूर, प्रदेश सचिव महिला मोर्चाच्या प्रिया शर्मा, डॉक्टर महेंद्र पवार, डॉक्टर संदेश रोठे, डॉक्टर विश्वास रोठे, डॉक्टर अमित गर्ग, डॉक्टर नितीन पाटील, डॉक्टर भूषण कुलकर्णी, डॉक्टर स्वप्नील कुलकर्णी, डॉक्टर अविनाश गोलटे, डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर अभय गायकवाड, डॉक्टर बी जे पाटील, डॉक्टर प्रभाकर विश्वकर्मा, ज्योती शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी या आरोग्य शिबिराला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी सर्वांनी कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या.
आज आपण इथे जो मेडिकल कॅम्प लावलेला आहे,
बोला सर.
आज आपण इथे जो मेडिकल कॅम्प लावलेला आहे तो आपण कपिल पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लावलेला आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपल्या इथे बरेच भाजपाचे सहकारी म्हणजे आमचे पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी आमचे वरुण पाटील साहेब, नरेंद्र पवार साहेब, आमचे लोकल जवळपासचे जे आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक आहेत, त्यांनी सर्वांनी इथे उपस्थिती लावलेली आहे. आणि आजचा कार्यक्रम जवळजवळ चारशे अठ्ठ्याण्णव पब्लिकने याचा उपयोग घेतलेला आहे, लाभ घेतलेला आहे. आणि याच्यासाठी आमचे वैद्यकीय सेल, डॉक्टर कमिटी यांनी खूप मनापासून तयारी केली आणि आमची त्रिवेणी मॅजेस्टाचे जे कमिटी मेंबर होते त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली. याच्यासाठी खरंच बघायला गेलं तर आमचे रेणू मॅडम यांनी आणि स्वतः मी डॉक्टर महेंद्र पवार जवळजवळ आठवड्यापासून आम्ही हा तयारीसाठी लागलेलो होतो आणि हा आम्हाला सक्सेस करून दाखवायचाच होता. या निमित्ताने आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि जे पदाधिकारी आले त्यांचे सुद्धा मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. आमचे मेडिकल वैद्य आघाडीचे जे डॉक्टर्स आहेत, डॉक्टर भूषण कुलकर्णी, डॉक्टर नितीन पाटील, डॉक्टर अविनाश गोले, डॉक्टर महेंद्र पवार, डॉक्टर गायत्री पवार, आमचे रेणू पाठक मॅडम, रेणू ठाकूर मॅडम, आमचे अमित गर्ग साहेब, आम्ही सर्व यांच्याकडनं कपिल पाटील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. संदेश रोटे सर, हे सुद्धा आपल्या याच्यामध्ये सहभागी आहेत आणि आम्ही सर्व टीम त्यांना वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, Discovery T V News.
हा होता डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.